नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. हा बघा आमच्या गावचा नरखेडचा संक्रांतीचा उलटा बाजार. या बाजाराला कोणी उलटा बाजार म्हणतात, कोणी भोगीचा बाजार म्हणतात, तर कोणी हेकोडा बाजार म्हणतात. कारण की या बाजाराचं रहस्य असं की आधी रविवार बाजार या जयस्तंभ चौकासमोरील रस्त्यावरच भरायचा आणि त्या ठिकाणी जुनं बसस्टॉपसुद्धा होतं, परंतु रविवारी संपूर्ण त्या ठिकाणी गर्दी व्हायची आणि एक दोन अपघातसुद्धा झालेले होते आणि काही वेळानंतर बसस्टॉप दुसऱ्या जागी स्थलांतरित करण्यात आलं आणि बाजारसुद्धा दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आला. परंतु जुन्या परंपरा आजही नरखेड शहरामध्ये टिकून आहेत. संक्रांतीचा हा संपूर्ण बाजार एकदा पुन्हा त्या ठिकाणी भरलेला आहे. चला तर या बाजाराचा नजारा तुम्हाला दाखवतो आहे. नरखेडच्या संक्रांतीच्या बाजारामध्ये येण्याची एक वेगळीच मजा असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी संक्रांतीच्या पहिल्या दिवशी म्हणजे तेरा तारखेला ही बाजार भरण्याची परंपरा ही फार जुनी आहे. या बाजारामध्ये बाजार करण्याची एक वेगळीच मजा असते असे नागरिक सांगतात. सकाळचे दहा वाजलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण दुकाने लागलेली आहे. हे बघा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकाने सजलेली आहे. आत्ताच दोन दिवसाआधी नरखेड येथील रविवार बाजार झालेला आहे. लोक रविवार बाजारात गेले होते, परंतु या बाजारामध्ये येण्याची एक वेगळीच मजा आहे. या बाजारामध्ये पुन्हा तुम्हाला मिळेल या ठिकाणी तीळ, गूळ, शेंगदाणे आणि संक्रांतीसाठी लागणारं सर्व वानवाटीचं सामान महिला मंडळ आपल्या सखींना जे देतात ते संपूर्ण या बाजारामध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघा बाजाराचा नजारा बघा. हे बघा, सकाळीपासूनच या ठिकाणी दुकानदार आपले दुकान घेऊन बसलेले आहे आणि काही वेळानंतरच या ठिकाणी संपूर्ण गर्दी होणार आहे. एक वेगळीच मजा, एक वेगळीच आवड असते. आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी जयस्तंभ जयस्तंभ चौकासमोरील रस्त्याजवळच अगदी रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला हे दुकान दिसत आहे. ही जुनी परंपरा आहे मित्रांनो, नरखेड शहरामध्ये हा बाजार आजही भरतो,
आणि अनेक वर्षापासून भरत आला.
अनेक वर्षापासून भरत आला. न-, धन्य, न-, नक्की काय सांगाल या बाजार बाजाराबद्दल?
हा तीळ संक्रांतीच्या तीळ संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी हा बाजार भरतो आणि हा पारंपरिक बाजार आहे आणि नेहमी या बाजारात खूप गर्दी असते.
जी
तीळ, गूळ, गांजरं, बोरं हा खूप जोरदार बाजार असतो.
प्रसिद्ध बाजार आहे सर.
प्रसिद्ध बाजार आहे नरखेडचा.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्ही पाहू शकता बाजारामध्ये संपूर्ण वस्तू तुम्हाला मिळेल. या शोभेच्या वस्तू संक्रांतीमध्ये अं, ज्या महत्त्वाच्या वस्तू त्या छोट्या छोट्या सखी आपल्या अं, मैत्रिणींना देतात, वानवाटीचा कार्यक्रम घेतात. हे बघा हळदी कुंकाचा, तेव्हा हे सर्व वस्तू छोट्या छोट्या खूप महत्त्वाच्या असतात. या वस्तूला पाहून नक्कीच तुम्हाला या बाजाराची आणि तुमच्या लहानपणीची आठवण येईल. हे बघा सकाळीपासून जर बाजार संपूर्ण सजलेला आहे. आणखी थोडं आपण समोर जाऊया आणि तुम्हाला नजारा दाखवत आहे. परंतु वाहतूक भरपूर असते या रस्त्यावर सकाळपासूनच. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी नरखेड पोलीस प्रशासनांना विनंती करेल की या ठिकाणी थोडीशी तुम्ही सुरक्षा व्यवस्था लावावी, जेणेकरून या ठिकाणी कुठलाही अपघात होणार नाही. कारण की थोड्या वेळानंतर या ठिकाणी संपूर्ण गर्दी होणार आहे. हे बघा हे बघा ग्राहकांची गर्दी बघा. या बाजारात येण्याची एक वेगळीच मजा आहे. म्हणतात की तिळगुळ खा गोड गोड बोला. आता हे नागरिक किती दिवस गोड गोड बोलतील आम्हाला काही माहिती नाही. या ठिकाणी सुद्धा बाजाराला लागलेला आहे. हे बघा दुकान लागलेलं आहे. आपाजी काय म्हणतात, फळं किती किलो किलो आहे? एकशे वीस रुपये किलो. आणि पेंड्या? पेंड्या शंभर. हे बघा फळं एकशे वीस रुपये किलो आणि पेंड्या शंभर रुपये किलो. या ठिकाणी हा फळ आवडीने संक्रांतीच्या या मुहूर्तावर नरखेड शहरामध्ये खाल्ला जातो. आणि तुमच्या गावाला सुद्धा हा मिळतो का? किती रुपये किलो आहे आम्हाला नक्की कळवा कमेंटमध्ये. अगदी फ्रेश ताजा भाजीपाला या ठिकाणी मिळणार. आणि बघा संक्रांतीच्या या बाजारामध्ये या ठिकाणी शोभेच्या वस्तूचं एक शॉप लागलेला आहे. या छोट्या छोट्या वस्तू आपल्या संक्रांतीचा सण किती महत्त्वाचा असतो, त्यावेळेचा आनंद, त्यावेळेचा आठवणी करून देतात. पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी छोट्या छोट्या पतंगिया लागलेल्या आहे. या छोट्या छोट्या पतंगा पाहूनच नक्कीच या बाजारात येणाऱ्या नागरिकांना जुन्या आठवणी नक्की मिळेल. आणि जे नागरिक, ज्या मुली लग्न करून बाहेरगावी गेलेल्या आहेत त्यांना तर नक्कीच या बाजाराची आठवण येईलच. त्यांचं त्यांचं लहानपण या बाजारामध्ये गेलेलं आहे, ते लहानपणी या बाजारात आलेले होते. आणि प्रसिद्ध असा नरखेडचा हा संक्रांतीचा बाजार, भरपूर आनंद घेतात. प्रत्येक वस्तू या बाजारामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. भाजीपाल्यापासून तर खाण्यापर्यंत संपूर्ण तुम्हाला या भाजी बाजारामध्ये नक्की मिळेल. हे बघा या ठिकाणी तिळगुळाचं सुद्धा शॉप लागलेला आहे. आणि यावर्षी तिळाचा रेट भाऊने सांगितल्याप्रमाणे एकशे चाळीस रुपये किलो. त्यानंतर दोन प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला शेंगदाणे दिसतील, त्याचाही वेगवेगळा रेट आहे, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस. आणि या ठिकाणी तुम्हाला तुम्ही पाहू शकता गुळाचा शॉपसुद्धा लागलेला आहे. सध्या नरखेड शहरामध्ये पन्नास रुपये किलो याप्रमाणे गुळाचा भाव चालू आहे. आणि हे बघा या ठिकाणी तुम्हाला भूक जर लागेल तर नाश्त्याचा सुद्धा शॉप लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. सकाळपासून सर्व सुविधा व्यवस्था नागरिकांची. प्रसिद्ध नरखेडचा हा बाजार गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी जयस्तंभ चौकाजवळील या मातामाई मंदिरासमोरील रस्त्यावर भरतो. हे बघा रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला दुकानं दिसतील. प्रसिद्ध बाजार आहे नरखेडचा. या बाजारामध्ये येण्याची एक वेगळीच मजा असते नागरिकांची, कारण की या बाजारामध्ये आलं की जुन्या आठवणी नक्कीच ताज्या होतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूला या ठिकाणी शॉप लागलेले आहे. बघा हे बघा या ठिकाणी तीळ, गुळ, शेंगदाणे एका ठिकाणी तुम्हाला मिळेल. संक्रांतीच्या सणामध्ये म्हणतात की तिळगुळ खा गोड गोड बोला, पण नागरिक किती दिवस गोड गोड बोलतील हे काही नक्की सांगता येत नाही. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आणि मित्रांनो, नक्की आम्हाला सांगा की नरखेडचा हा संक्रांतीचा बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नक नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. हे बघा, या ठिकाणी संपूर्ण दुकान लागलेले आहे, दिसते तुम्हाला. आली का गावाची आठवण? नक्की बघा, या उसाला पाहून नक्की तुम्हाला तुमच्या लहानपणीची आठवण येईल. चाळीस रुपये, पन्नास रुपये नगप्रमाणे या ठिकाणी ऊस मिळतो आहे. बघा नागरिकांची गर्दी बघा बाजारामध्ये. फक्त सकाळचे दहा वाजलेले आहे. हे बघा, शोभेच्या वस्तूचे शॉप या ठिकाणी लागलेलं आहे. प्रत्येक वस्तू या बाजारामध्ये मिळेल तुम्हाला. बघा, बाजार अगदी मातामाई मंदिरासमोरील परिसरामध्ये पर्यंत पोहोचलेला आहे. किती मोठा बाजार असतो नरखेडचा प्रसिद्ध बाजार. चला पुन्हा तुम्हाला बाजाराचा हा नजारा दाखवत आहे मी. हा बघा, काही वेळानंतर हा जो पूर्ण मैदान आहे हा मैदान पूर्ण भरून जाईल. या ठिकाणी सुद्धा बाजाराचे दुकान लागणार आहे. हे बघा, संपूर्ण बाजार बघा या ठिकाणी. या ठिकाणी हॉटेल सुद्धा लागलेलं आहे नाश्त्यासाठी, दिसतंय तुम्हाला. आणि हे बघा या ठिकाणी या ऊसाला पाहून नक्की तुम्हाला तुमच्या लहानपणीची आठवण येईल. हे बघा, ऊसाचे शॉप लागलेले आहे पुन्हा त्या ठिकाणी. तुम्ही नक्कीच या ठिकाणी लहानपणी येत असेल, पण त्यावेळेचा ऊसाचा भाव आणि यावेळेचा ऊसाचा भाव थोडा वेगळा आहे. भाऊला विचारू आपण. भाऊ, काय आहे ऊसाचा रेट? एक ऊस किती मिळेल?
एक वीस वाला आहे, तीस वाला, पन्नास वाला, पन्नास वाला.
वीसवाला, तीसवाला आणि पन्नासवाला. वीसवाला आणि तीसवाला काय फरक आहे का भाऊ आकारामध्ये की त्याच्यामध्ये?
हा, आकारामध्ये आणि मोठा
आकारामध्ये फरक आहे, छोटा आणि मोठा. बाकी सर्व गोड आहे, गोड आहे.
गोड आहे.
तर बघा किती छान बोलले भाऊ या ठिकाणी. वीस, तीस, पन्नास सर्व गोड आहे, पण आकारामध्ये थोडा फरक आहे. दुकानं सर्व लागलेले आहे. आणि लक नक्की तुम्ही लवकर या नरखेडच्या बाजारामध्ये बाजार करा आणि सांगा आम्हाला नरखेडचा हा बाजाराचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, बाजार कसा वाटला. बघा इकडे सुद्धा दुकान लागलेलं आहे.